नमस्कार नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. एकदम फ्रेश असा हा व्हिडिओ तुम्ही समजू शकता. एरवी मला वेळ भेटत नाही एडिटिंग करण्यासाठी, पण म्हटलं चला कधीतरी काल केलेला व्हिडिओ लगेच एडिटिंग करून तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटलं आणि हा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. एकदम हा रात्रीचा व्हिडिओ आहे आणि लगेच हा तुम्हाला मी आज सकाळीच शेअर करत आहे तुमच्यासोबत. तर झालं असं की आता आज गावी जायचं आहे. एकदम आत्ता मी एडिटिंग करायला घेतलेलं आहे आणि लगेच अपलोडसुद्धा करणार आहे. तर निघायचं आहे आज. आत्ता वाजलेले आहेत बघा 5 तर वाजलेले आहेत, 5:15 झालेले आहेत. आणि म्हटलं लगेच एडिटिंग करावी, पाठवावी, तुमच्यासोबत अपलोड करावी, शेअर करावी. तर जमेल तसं ब्लॉग मी नक्कीच शेअर करणार आहे. तर जेव्हा जेव्हा गावी जातो आम्ही एकतरी गोड पदार्थ काहीतरी असतं सोबत, कारण की अबीरला फार आवडतं त्यामुळे. तर गुलाबजाम इथे बनवायला घेतले. झालं असं की तर म्हटलं चला, आणि एकतर काय झालं थोडंसं वेळ पण झाला मला स्टिचिंग करायला, ब्लाऊज टाकले होते. तर त्यांची पण तब्येत ठीक नव्हती त्या ताईंची, तर ऐनवेळी एक ब्लाऊज राहिलं होतं शिवायचं आणि नेमके ती साडी मला घालायची होती. तर मग त्यांच्याकडे पण जाऊन आले आणि थोडं त्यांचं तब्येत ठीक नव्हती तरी पण त्यांनी अगदी मग शिवून दिलं मला लगेच. मग तसं ते ठेवणार होत्या, पण मग मी गेल्यामुळं त्यांनी मग लगेच शिवून दिलं. मग मला बसले त्यांच्याकडे थोडा 1-1.5 तास, मग तिथे वेळ गेला थोडासा. आणि घरी येऊन मग परत हा आमचा राडा, अक्षरशः सांगते काय रात्रीचे 12:30 वाजले पूर्ण मुलं वगैरे झोपेपर्यंत. आम्हाला सगळं आवरायला वगैरे बॅकपॅक वगैरे मिस्टरांनीच केल्या. तर सगळं मिळून 11:30 झालेच होते आणि मग परत मुलांना झोपेपर्यंत 12:30 असं करता करताना आत्ता वाजलेले आहेत बघा 5 वाजता. तर मग मी उठलेसुद्धा, मग लगेच लगेच एडिटिंग करावी आणि तुमच्यासोबत शेअर करावी. तर नेहमी दिवाळीला ह्यांना गिफ्ट असतंच, ड्रायफ्रूट्स आणि एखादा ड्रेस. <laughs> सरकारचे जावई आता ते, तर त्यांना गिफ्ट असतं. तर गुलाबजाम बघा इथे बनवून रेडी झाले. थोडे गुलाबजाम माझे फसलेच यावेळेस. बस गुलाबजामचं हे घ्यायचं आणि त्यामध्ये जे पीठ असतं गुलाबजामचं त्यामध्ये थोडं दूध ॲड करायचं. जर लगेच खाऊन घ्यायचं असेल तर दूध ॲड करायचं, नाहीतर मग पाणी जरी ॲड केलं तरी चालेल, पण थोडं दूध ॲड केलेलं चांगलं असतं, छान लागतात. तर दूध ॲड केलं, मळून घेतलं छान पीठ, थोडं पातळ झाल्याने झालं होतं आधी, पण तसंच ठेवून द्यायचं. मग काय होतं, थोडा वेळ तसंच 10 मिनिट ठेवलं ना तर पाणी जरी जास्त झालं असेल थोडं तरी पण ते हे होऊन जातं. पण अबीरची एवढी गडबड तुम्हाला काय सांगू, खूपच गडबड. एकतर स्टिचिंग करायला गेले होते ब्लाऊज, तिथून यायला घरी यायला वेळ झाला. त्यानंतर मला प्रचंड भूक लागलेली, स्वयंपाक केला घरी येऊन आणि त्यानंतर अबीरची गडबड की बनव गुलाबजाम, बनव गुलाबजाम. त्याच्या गडबडमध्ये कसं तरी आधी जेवून घेतलं, कारण की भूक लागली होती त्यामुळे. आणि लगेच मग बनवायला घेतले गुलाबजाम. तर इतकी गडबड काय सांगू तुम्हाला त्याची, कधी होतात कधी होतात, झाले का झाले का, 10 खेप तो येत राहिला सारखा किचनमध्ये. तर मळून घ्यायचं आणि छान असं गोल गोल हे करून घ्यायचे, तळून घ्यायचं गुलाबजाम बनवलेले. आणि एकीकडे काय करायचं, पाक करायला ठेवायचा. पाक करण्यासाठी अंदाजे आपल्या मनानं पाणी घ्यायचं आणि साखर टाकायची. तुम्हाला हवी तशी तुम्ही साखर टाकू शकता. अगदी गोड असेल तर जास्त गोड टाकायचं, कमी गोड हवं असेल तर कमी टाकायचं. चेक करत राहायचं. वारंवार एखादा पदार्थ जेव्हा तुम्ही बनवता तेव्हा ते फसण्याचे चान्सेस अगदी कमी असतात, हे असतात. तर गुलाबजाम सहसा माझे फसत नाहीत, म्हणजे होत नाहीत खराब, असं व्यवस्थितरित्यातच बनतातच. पण झालं असं की गडबडीमध्ये थोडंसं <laughs> म्हणजे जास्तच ब्राऊन झाल्यासारखं झाले, असं झालेलं आहे. तर असं आता गडबडीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतातच. आणि जे आपण पाक करायला ठेवतो ना साखरेचा, तर त्यामध्ये वेलची पूड आणि थोडंसं बदामचं हे टाकायचं विसरू नका, त्यानं छान असं टेस्ट येते. तर बघा, एरवी जेव्हा स्कूल असते तेव्हा आम्हाला अभ्यासाचा कंटाळा येतो आणि आज आम्हाला उल्हास आलेला आहे अभ्यासाचा. तर तिकडे पप्पाची बॅग पॅक करणं चालू होती आणि इकडे आमच्या अबीरचा अभ्यास चालू होता. मला म्हणायला लागला, कुठे आहे माझी बॅग, कुठे आहे माझी बॅग, द्या माझी बॅग लवकर, मला अभ्यास करायचा आहे. मॅडमनी मला सांगितलेलं आहे की ड्रॉइंग करून ये म्हणून, सगळं काही जेवढे काही आहे ते ड्रॉइंग करायचं तू. तर ते इथं ड्रॉइंग करणं चालू आहे. पप्पाचं अधूनमधून परेशान करणं चालूच होतं, कोणता ड्रेस आहे तो व्यवस्थित, हा चांगला दिसतो का, तो चांगला दिसतो का, काय सांगायचं. बॅग पॅक तर ते आज त्यांनीच केली, मी अजिबात हातभार लावलेला नाही आहे, पूर्ण त्यांनीच पॅकिंग केलेली आहे अनन्या आणि त्यांनी. मध्ये मध्ये त्रिशिकाचं पण होतंच. तर मोबाईलला नव्हती चार्जिंग बघा, तर इथे तेच मी सांगते, अक्षरशः कंटाळून गेले होते रात्री, काय सांगू. आणि हा असला राडा सगळा भांड्यांचा वगैरे पडलेला, म्हणजे असं झालेलं की एकाच वेळी अनेक कामं जेव्हा आपण असं करतो तेव्हा असं जास्त थकल्यासारखं होतं. तर इथे आमच्या त्रिशू मॅडमचं चालू होतं भिंतीवरती पेन्सिलनं रेघोट्या काढलेले, नंतर आम्ही ते खोडरबरनं खोडून टाकतो, असं करतो. तर बघा आता मोबाईल लावा म्हणलं, चार्जिंग लावावी आणि हे करावी. तर गुलाबजामचा बेत ना थोडा फसल्यासारखा वाटला मला, तर पण जमले छान, एकदम छान जमले. तर मग तसं आम्ही हे करून घेऊन जातो. तर इथे बघा भांड्यांचा एवढा राडा आणि इथे मला मिरची आणि लसूणचा ठेचासुद्धा
तर मग गुलाबजाम,
भेंडीची भाजी, वांग्याचं भरीत, चपाती आणि मिरचीचा ठेचा असा काहीतरी बेत आता मला घेऊन जायचा आहे सोबत प्रवासामध्ये. तर शाळेमध्ये आबीरला भेटलेला आहे आकाश कंदील, तर तो आम्ही दरवाजावर लावलेला आहे आज. आणि आता आम्ही गावी जाणार आहोत. आता आनंद आहे. आता मी बाकीचे कामं आवरते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, happy Diwali in.